ए बुद्धा तुझिया प्रती, ए बुद्धा तुझिया प्रती एवढीच आस आहे. मी बहको ना तिकडे की जिकडे विनाश आहे. ए बुद्धा तुझिया प्रती एवढीच आस आहे. मी बहको ना तिकडे की जिकडे विनाश आहे. तुझी जी पंचशिला घडवी या माणसाना, तुझी जी पंचशिला घडवी या माणसाना, अरे धन्य तुझी वाणी सोन्याची रास आहे. मलाही चंद्रकांता तुझा अभिमान खास आहे, कारण जगी मी तुझ्या भीमबुद्ध गीतांचा दास आहे, भीमबुद्ध गीतांचा दास आहे.
भीम बुद्धाचा दास आहे.
कारण शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. विश्वाला तारणारा हा बुद्धाचा धम्म आहे. अरे असतील जगामध्ये किती धर्म आणि जाती, समतेत नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे.
समतेत नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे.
समतेत नांदणारा हा बुद्धाचा धम्म आहे. कारण बाबासाहेबांनी विचार केला, या जगामध्ये कोणता देव नाही, कोणता धर्म नाही, कोणती काहीच नाही, जात नाही, पात नाही, अंधश्रद्धा नाही. कारण बाबासाहेबांनी हे अभ्यासांती बाबासाहेबांना कळलं आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आपल्याला बुद्धाच्या ओटीत टाकलं, आम्हाला सर्वांना बुद्ध केलं, बौद्ध केलं. आणि म्हणूनच आम्ही आज बौद्ध म्हणून स्वतःला स्वाभिमानाने म्हणतो की मी बुद्ध आहे, मी बुद्धाचा माणूस आहे.